वय किती आहे? तू म्हणला एकवीस. म्हणलं पे आउट किती निघले? म्हणला सर मागच्या महिन्यात शेहेचाळीस हजार रुपये. म्हणले आई वडील काय करते? म्हणलं आई धुणं भांड्याचं काम करते आणि वडील ते रस्त्यावर पोल बसवायचं काम असतं ना, त्यांच्या हाताखाली डेली रोजंदारीवर काम करतात. आणि पोरगा आता कोट बीट घालून या हॉलमध्ये आहे आणि म्हणतोय काय, मला सिंगापूरला पण यायचं काय. शिक- शिक्षण किती झालं अभिषेक तुझं आणि किती पगार होत तुला? एकवीस वर्षाचं पोरग आहे. बाहेर एकवीस वर्षाचे पोरग आहेत ना, सुट्टा फुकितात, बियर मारतात, पोरीच्या पाठीमागे I love you म्हणत फिरतात. खरं आहे का खोटे? हे पोरग कुठे आहे? कुठे आहे? त्याला मला प्राऊड आहे की त्या आईला मदत करतोय, त्या बापाला मदत करतोय. साला याच्यापेक्षा पुण्याचं काम कुठं नाहीये. मंदिर मंदिर मस्जिद चर्च मध्ये जाऊन येणार देव नाही भेटत. त्याला जिवंत माणसाच्या आयुष्यात इन्कमचा मार्ग द्या, त्याचं दुःख दूर करा, त्याला ते हायर पुण्यकर्म हे भगवंत सांगून गेले. आणि हाच मुलगा काय म्हणतोय की माझ्या टीम मध्ये एक मुलगी आहे सर, निवास कॉलेजला आहे, तिचं वर्ष अठरा वय आहे तिचं. आणि तिने मागच्या महिन्यात किती रुपये चेक घेतला? अठरा हजार. आहे का ती मुलगी इथं? तुझी आई काय करते?
धुण्या भांड्याचे काम.
धुणं भांड्याचं काम करते.